महत्त्वाची बातमी आहे, मुंबई गोवा महामार्ग गेल्या सात तासांपासून ठप्प आहे. महामार्गावर टँकर पलटी झाला होता, तर पलटी झालेला टँकर सरळ करण्याचे प्रयत्न सुरू आहे. वाहतूक कोंडीमुळे प्रवासी मात्र त्रस्त झालेले आहे. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक तब्बल सात तासांपासून ठप्प आहे. वाहनांच्या रांगा महामार्गावर लागलेल्या आहेत. तर एका टँकर पलटी झाला होता, त्यानंतर वाहतूक विस्कळीत झालेली आहे. गेल्या सात तासांपासून वाहतूक कोंडी या ठिकाणी पाहायला मिळते. मोठ्या वाहनांच्या देखील मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. अधिक माहिती घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रवींद्र, मुंबई गोवा महामार्ग ठप्प झालेला आहे, काय अधिक माहिती, किती वेळ लागू शकतो वाहतूक सुरळीत व्हायला?
आपण जर बघितलं तर मध्यरात्री बारा वाजता हा अपघात झालेला आहे. एलपीजी जो गॅस वाहू टँकर आहे तो हातकंबेच्या इथे वाणीपेठ आहे, या वाणीपेठच्या इथे पुलाजवळून पलटी झालेला आहे. या बारा वाजल्यापासून आता जवळपास नऊ तास झालेला आहे. मुंबई गोवा महामार्गावरचं ट्रॅफिक आहे ते पूर्णतः ठप्प झालेलं आहे. मात्र जी छोटी वाहनं आहेत या वाहनांना बावनदी मार्गे, लांजा मार्गे यांची वाहतूक आहे ती सुरळीत करण्यात आलेली आहे. ही दोन महिन्यातली ही दुसरी घटना आहे. मात्र वाणीआळी ज्या ठिकाणी टँकर पलटी झालेला आहे त्या ठिकाणच्या वस्तीतील लोकांना बाहेर काढण्याची सध्या प्रोसेस सुरू आहे आणि तिथे पोलीस अधीक्षक जे नितीन बगाटे आहेत ते रात्रीपासून तिथे आहेत. कारण या गॅस एलपीजी गॅस आहे हा लिकेज झाला तर तिथल्या परिसरातील नागरिकांना धोका होऊ शकतो. कारण आता दुसरी सुद्धा एलपीजीची जी रिकामी टँकर आहे तो आणलेला आणला आहे आणि जर आपण बघितला तर जो पलटी झालेला टँकर आहे या पलटी झालेल्या टँकर मधून तो गॅस ट्रान्सफर करण्याची प्रोसेस आता सुरू होणार आहे.
बरं बरं रवींद्र, किती वेळ साधारण लागू शकतो ही संपूर्ण वाहतूक सुरळीत करण्यासाठी, अशी काही माहिती देण्यात आली आहे प्रशासनाकडून?
ही वाहतूक सुरू सुरळीत करण्यासाठी अजून तरी नाही म्हटलं तरी चार ते चार ते पाच चार ते पाच तास जाऊ शकतात. कारण हा जो एलपीजी टँकर आहे हा पुलाच्या खाली गेलेला आहे, तो वर काढण्यासाठी थोडासा व्यत्यय वेळ लागणार आहे. कारण यंत्रसामुग्री तर आणण्यात आलेली आहे, मात्र जी अवजड वाहनं आहेत या अवजड वाहनांच्या ज्या रांगा आहेत, वाहतूक ठप्प झालेली आहे, ते सात ते आठ किलोमीटरच्या रांगा आहेत. आपण जर मी जिथं उभा आहे या मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूलाच आहे.
जी रवींद्र, पुन्हा एकदा या संदर्भातील अधिक माहिती घेण्यासाठी तुमच्याकडे येणार आहोत. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर सध्या आपण मुंबई गोवा महामार्गावरची दृश्य आपण पाहतोय. मोठ्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहे, लहान वाहनं दुसऱ्या मार्गे वळवण्यात आलेली आहे. एलपीजी गॅसचा हा टँकर या ठिकाणी पलटी झाला होता, त्यामुळे वाहतूक सुरळीत करण्यासाठी काही अडचणी निर्माण होत आहेत. हा गॅस परिसरात पसरू नये याची खबरदारी घेण्यात येते, त्यामुळेच ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी वेळ लागत असल्याची माहिती समोर येते.